आज वानवडी येथे विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बस चालकाकडून दोन सहा वर्षाच्या मुलींवरती अत्याचार केल्याची घटना समोर आली. यामध्ये या दोन सहा वर्षाच्या मुलींना लैंगिक स्पर्श केल्याची तक्रार गैरअर्जदाराने केलेली आहे. या संदर्भात वानवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजयजी पतंगे यांच्याशी मी चर्चा केली. आरोपीला पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करत अटक करण्यात आलेली आहे. मुलींना मेडिकल करण्यासाठी पाठवण्यात आलेले असून पुढील कारवाईसाठी सी डब्ल्यू सीकडे पाठवण्यात येणार आहे. यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं तात्काळ सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आरोपीवरती कडक कारवाई केली जाईल.
अ, पुण्यामध्ये वानवडी पोलीस हद्दीमध्ये अ, दोन अल्पवयीन मुली यांनी पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते. त्यांच्यामध्ये त्या बसच्या अ, शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी अ, त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप अ, तक्रार दिलेले, त्यांच्या आईने तक्रार दिली. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचा गुन्हा दाखल केलेले आहे. दाखल दाखल करून तात्काळ जे चालक आहे, आरोपी आहे, त्यांना ताब्यात घेतले आहे. आणखी आता पु- पुढचा तपास चालू आहे.
किती संख्या आहे सर यामध्ये?
दोन मुली आहे.
सर, हे काय चालत्या बसमध्ये हा अ, प्रकार घडलाय का, पहिल्यांदाच घडलाय का? आणि अ,
आता हे पहिल्यांदाच त्यांचं म्हणणं आहे. आता सविस्तर सी डब्ल्यू सीच्या समोर त्यांचे स्टेटमेंट घेत आहे. तसेच आमच्या त्यांचे मेडिकल केल्यानंतर पुन्हा आम्ही सविस्तर जबाब घेतील. त्यांच्यामध्ये आधी पण घडले का, ते आमच्याकडे काल तक्रार देताना पहिल्यांदा घडले असे त्यांचं म्हणणं होते.
सर, अ, इत- आणखीन काही मुली असण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने आपण काही तपास करतोय?
आता आम्ही तपास काल दाखल झाले. आता तपासच्या दृष्टीने ते पण विचारत आहे, शाळामध्ये सुद्धा विचारत आहे, ते असे काही तक्रार आले का, आधी असे प्रकरण घडले का, हे पण आम्ही चौकशी करत आहे.
आरोपीला फक्त काय आता डिटेन ताब्यात आहे की अटक आहे? आणि अटक आहे.
अटक आहे, अटक केलेले आहे.
अ, कुठला त्याच्यावरती कलम लावलाय
पोक्सोच्या कलम लावलेले आहे.
सर? आणि अ, जर स्कूल बस असेल तर अशा स्कूल बसेसमधून आपले शासकीय म्हणजे एक नियम असा आहे की अ, जर विद्यार्थिनी वाहतूक होत असेल तर महिला मदतनीस त्या स्कूलमध्ये असायला हवी.
बरोबर.
मग या स्कूल बसमध्ये महिला मदतनीस होती का? आणि नसेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशन वरती तुम्ही कारवाई करणार का?
ते आम्ही ते आम्ही ते सगळ्या अँगलमध्ये आम्ही चेक करत आहे, ते महिला मदतनीस होते का त्या दिवशी, तसेच शाळांच्या त्यांच्यामध्ये स्वतःच्या आहे का, त्यांनी भाड्यामध्ये घेतले का, हे सर्व भाग आता तपास करत आहे.
हं.
जसे निष्पन्न होईल त्यांच्याप्रमाणे पुढील कारवाई करेल.
अ, सर, शाळेकडे पालकांनी तक्रार केली होती का आणि शाळेने काही तक्रार दिली, शाळेने काही दखल घेतली?
ते काल आम्हाला माहिती घेऊ शकले नाही, काल सुट्टी असल्यामुळे शाळाकडून माहिती घेऊ शकले नाही. आता ते पण आम्ही त्यांच्या प्राध्यापक वगैरेशी, त्यांच्या प्रिन्सिपल वगैरेशी आम्ही माहिती घेतो आहे, आधी त्यांनी तक्रार दिले का म्हणून. दिले असेल तर त्यांच्याप्रमाणे सुद्धा आम्ही खात्री करणार आहे.
ओके.
सर, ही बस त्याची स्वतःची आहे, खाजगी आहे का शाळेची बस आहे, त्यावरचा तो ड्रायव्हर?
नाही, ते आता कन्फर्म झाले नाही, आम्ही तपास करत आहे, झाले तर आम्ही सांगू.
ओके, जर स्कूल बसमध्ये अ, जर महिला मदतनीस असेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशनच्या अ, विरोधामध्ये तुम्ही तक्रार करणार आहात, तुम्ही अ, कारवाई करणार?
ते आता तपासचा भाग आहे. आम्ही जर त्यांचे जे जे नियम आहे, जे कंडिशन्स आहे, जर त्यांच्या पालन केले नाही तर त्यांचे कोण कोण जबाबदारी, त्यांच्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.
पुण्यामध्ये स्कूल व्हॅनमध्ये एका ड्रायव्हरने मुलींना इनअप्रोप्रिएटली त्या ठिकाणी टच केलेलं आहे, चुकीच्या ठिकाणी टच केलेलं आहे. एका मुलीच्या पालकांनी ज्यावेळेस अशा प्रकारचा एफ आय आर दिला, त्यानंतर लगेच इतर मुलींची चौकशी झाल्यावर अजून एक मुलीला त्यांनी अशाच प्रकारे टच केला आहे इनअप्रोप्रिएट ठिकाणी आणि इनअप्रोप्रिएट पद्धतीनं, हे लक्षात आलं आणि म्हणून त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे, पॉस्को अंतर्गत अशा प्रकारचा जो ऑफेन्स असतो त्याला रेपच्या संज्ञेमध्ये त्या ठिकाणी पकडलं जातं आणि म्हणून तशा प्रकारचे ऑफेन्सेस हे त्याच्यावर लावलेले आहेत. कडक कारवाई करण्यात येते आहे. संस्था चालकांना देखील बोलवलेलं आहे. त्यांचा काही त्याच्यामध्ये दोष आहे का हे देखील तपासण्यात येईल आणि सगळ्या संस्थांना देखील हे सांगण्यात येत आहे की तुमच्या तुमच्या संस्थांचे जे काही त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचे वेगवेगळे मोड्स आहेत त्याच्यामध्ये सेन्सिटायझेशन करणं आणि त्याचे ड्रायव्हर्स किंवा इतर कोणी त्याच्यामध्ये जो स्टाफ असेल तो योग्य आहे की नाही हा बघितला गेला पाहिजे, अशा प्रकारे सांगण्यात आलं.